S N news बातमीपत्र सर्वात आधी आपल्यापर्यंत पोहोचण्यासाठी आमच्या यूट्यूब चॅनलला लाईक करा, सबस्क्राईब करा, शेअर करा आणि हो, बेल आयकॉनला प्रेस करायला विसरू नका. कुठलेही आंदोलन असो, ते जगावेगळे करणारे प्रहार जनशक्ती पक्षाचे तालुकाध्यक्ष शरद शिंदे यांचे नाव नेहमी चर्चेत असते. कोरोना काळातील सुलतानी वीज बिल माफ व्हावे यासाठी गुरुवार दिनांक सोळा जुलै रोजी त्यांनी फावडा आंदोलन करीत वीज लूट थांबवा अशा आशयाचे निवेदन दिले आहे. यावेळी या आंदोलनाची चर्चा ही सर्वत्र होत आहे. सिन्नर शहर व तालुक्यातील शेतकरी, व्यावसायिक व घरगुती वापरातील वीज बिले हे या कोरोनाच्या संकटसमयी देखील माफ होण्याऐवजी भरमसाठ पाठवून त्याची वसुली केली जात असल्याच्या निषेधार्थ सिन्नर तालुका प्रहार जनशक्ती पक्षाचे तालुकाध्यक्ष शरद शिंदे यांच्या नेतृत्वाखाली शेतकऱ्यांचे अवजार असलेले फावडा आंदोलन करण्यात आले. गेल्या चार महिन्यापासून देशात लॉकडाऊन असताना दोन वेळेस जेवणाची भ्रांत असलेल्यांना वीज वितरण कंपनीने जोरदार शॉक दिला असून या निषेधार्थ हे आंदोलन करण्यात आले. यावेळी वीज ग्राहकांनी त्यांच्या विविध समस्या मांडल्या.
माझं नाव गणेश सुरेश सनप, राहणार सुळेवाडी. साहेब, गेल्या टायमाला आम्हाला एकशे ऐंशी रुपये बिल आलेलं होतं आणि आता तीन महिन्याचं बिल यांनी पाठवले पंधराशे चाळीस रुपये. हे कोणत्या पद्धतीचं बिल आहे साहेब? जर दोन बल्बांचं पंधराशे चाळीस रुपये बिल आलं तर लाईट बंद करून जर डिझेलचे दिवे लावलेले ते परवडतील साहेब आम्हाला. आणि जर या जनसामान्य लोकांची इतकी फसवणूक काय उपयोगाची नाही हो. आज लोकांना तीन महिन्यापासून जर घरात अन्न नाही खायला, कोणाला नोकरी नाही, पाणी नाही, सगळ्या कंपन्या बंद आहे आणि दोन दोन बल्बांचे जर बिल पंधराशे चाळीस रुपये जर यायला लागले तर कसं सगळ्यांनी बंद करून आपले दिवे चालवले ते बरे पडतील. हा? आणि या माझं सरकारला एक कळकळीची विनंती आहे का हे बिल माफ केले पाहिजे. हा? एवढे जर पंधराशे चाळीस रुपये जर दोन दोन बैलांचे बल्बांचे जर बिल यायला लागले तर जनसामान्य लोकांनी काय करायचं? इथं जर सरकारी लोकांचे जर बिलं माफ होतात मग गरीब जनता कुठं जाणारी? कमीत कमी सरकारने बोले ते बोला बोले तैसं चाले त्याचे वंदावी पावले या म्हणीप्रमाणे तरी करायला पाहिजे. जे बोललं ते तर कमी कमीत कमी करा. तीन तिकडं काम बिघडा असं जर सरकारची गत झाली, जनसामान्य लोकांना जर याची जर अशी फसवणूक करत असाल, सरकारला मत द्यायला जर आम्हीच सरकारला मत आम्हीच दिले, सरकार आमच्यामुळे उभं राहिलं आणि आज त्या जनसामान्य आणि गोरगरीब लोकांको जर पंधराशे चाळीस रुपये तुम्ही दोन दोन बालपांचे बिलं घ्यायला लागले आणि इथं वरून टवटवीत पण लिहून दिलेले, पहिले हजार रुपये कापून गेले तिने वरून पंधराशे रुपये बिल भरा, पंधराशे चाळीस म्हणजे तीन महिन्याचं अडीच हजार रुपये बिल आहे साहेब. अडीच हजार रुपये म्हणजे डिझेल किती? अडीच हजार रुपयाचं जर डिझेल घेतं चार वर्ष दिवे जळतील साहेब. हे जर एवढे जर बिलं भरायचे आणि जनसामान्य लोकांनी काय करायचं? सरकारने जर एवढे बिलं बिलं पाठवायच्या अगोदर कमीत कमी चार लोकांच्या घरी जायला लागत होतं, लोकांची परिस्थिती पाहून घ्यायला लागत होती. या माणसाची जर परिस्थिती एवढी बिल भरण्याची नाही, जर आपण यांना एवढे जर बिल पाठवले ते कशाला तुमची लाईट घेतील? आणि जर शेतकरी वर्गाचा चार महिन्यापासून काय परिस्थिती, पाणी नाही, पाऊस नाही, काय नाही, इकून तिकून पाऊस झाला, मालाला पिकायला पिकाना दोन दोन वखत पेरणी करायची पाळी झाली, दोन दोन वेळेस पेरण्या करून जर आज मार्केट बंद तो भाजीपाला विकायचा कुठं, बिल भरायचे कशी शेतकरी लोकांनी सुद्धा? हे सरकारने फसवेगिरी बंद करायला पाहिजे. आमदार खासदार लोक जे मस्त आलिशान बसून जे सांगतात एवढे बिल पाठवा, अमकं करा, तमकं करा, हे करा, ते करा, हे करण्यापेक्षा ज्या लोकांना ज्या लोकांनी तुम्हाला आमदार खासदार केलं कमीत कमी त्यांच्या दारी दहा दहा पाच पाच मिनिटं उभे राहा, दहा फूट अंतर राहा, तुम्हाला जर कोरोनाची भीती आहे वीस फूट पंचवीस फूट अंतरावर उभे राहा आणि त्या लोकांची परिस्थिती बघा. दोन बल्बांचं बिल आपण पंधराशे चाळीस रुपये पाठवतो. कधी या सुळेवाडीला आणि आमचं घर तपासा, दोन बल्बांच्या वर जर बिल अस दोन बल्ब जर त्याच्यापेक्षा जर जास्त असेल त्याच्या दहा पट बिल आम्ही भरतो साहेब. घरामध्ये नाही टीव्ही नाही, डिश काय नाही, आणि सॅमसंगचा मोबाईल एक चार्जिंग करायचं आणि दोन बल्ब लावायचे आणि तीन महिन्याचे पंधराशे चाळीस रुपये बिल भरायचे. हा कोणता भामटेपणा आहे? हा भामटेपणा नाही तर काय मग? मग सरकार भामट्यांचं सरकार म्हणावं लागेल. जनसामान्य लोकांची यांना अजिबात काळजी राहिलेली नाही.
सगळं मोठं लोकांना
सगळे मोठे बिठे लोक जे आहे, गरिबांका काही कुणी पाहत नाही.
गरिबांना
गरीब लोक फक्त प्रचाराच्या वेळेस आणि इलेक्शनच्या वेळेस दिसतात आणि वापर करून घेतात.
वापर करून घ्या.
त्याच्यामुळे सरकारला कळकळीची विनंती आहे, हे जरा बिल माफ करावे आणि जे रिजनेबल बिल आहे ते सरकारने पाठवावे.
ही
हे तळमळीची विनंती आमच्याकडून. धन्यवाद साहेब.
प्रहार जनशक्ती पक्षातर्फे या ठिकाणी आज पुन्हा एकदा आंदोलन करण्यात आले. याआधी आम्ही निवेदन देऊन एम एस सी बीला आमचे एक आव्हान होतं का जे सरकारने जे लाईट बिल वाढून पाठवले आहे ते एक तर कमी करावे, अन्यथा पन्नास टक्के माफ करावे. या कोरोनाच्या काळामध्ये जे दुकानं व्यवसाय जे दुकानं बंद होते, छोटे मोठे व्यवसाय बंद होते, या काळामध्ये सरकारने जे वाढीव बिलं पाठवून जनतेच्या जखमेवर मीठ चोळण्याचं काम केलं आहे. या काळामध्ये लाईट बिल एक तर माफ करा किंवा कमी करावी, अशी आमची प्रहार जनशक्ती पक्षातर्फे मागणी आहे.
लाईट बिल माफच करावं लागणार.
पण पाचशे ते सहाशे रुपये बिल येत होतं दर महिन्याला आणि ह्या काळामध्ये, या कोरोनाच्या काळामध्ये मला तीन हजार रुपये बिल आलं आहे. तर ते कमी करून मिळण्याबाबत, बाकी दुसरं काही आमच्या तक्रारी नाही.
बस बस.
मला आम्ही सुळेवाडीचे तर शेतकरी आहे आम्ही आणि आमचे चार महिन्यापासून आम्हाला उत्पन्न नाही. आज पाऊस पडला आहे, पाऊस पडून काही टापूटाप उत्पन्न मिळत नाही. त्याच्यामुळं आज आमचे बिल पाचशे रुपये बिल येत होतं, तिथं आज तीन हजार रुपये, अडीच हजार रुपये असे बिलं आले. डबली टिबलीनं बिलं आल्यामुळं आमचे घरचे दारचे सर्वच हादरून गेलेलो. गावातले लोक चावचाव चालू आहे सर्व. लाईट बिल माफच व्हावा अशी सर्वांची, हो माफच व्हायला पाहिजे असं सर्वांचं कळकळीचं म्हणणं आहे बा असं.
हम्म. लाईट बिल यांना माफच करावं लागणार. आज लाईट बिल गोरीगरिबांना जास्त आलं आहे बिल, त्याच्यात मी ना जाहीर निषेध करतो का पोलीस डिपार्टमेंटला पगार नाही टायमावर, गोरीगरिबांना रेशन नाही भेटू राहिलं. यांनी नगरसेवकांनी पुढे लोकांनी नगर यांनी लाईट बिल माफ करावं असं एक एकाने बोललं नाही. मग का नाही बोलले? आम्ही निवडून कासाठी दिलं नगरसेवकला, आमदार खासदारला? काय नाही, आम्ही आमचं दखल का नाही घेतली यांनी, खासदार आमदारांनी, नगरसेवकांनी, नगराध्यक्षांनी? मग आम्ही पालकमंत्री सुद्धा आम्ही पत्र पाठवलं, मुख्यमंत्री पत्र पाठवलं उद्धव ठाकरे साहेबाला का मी हा तुम्हाला हात जोडून विनंती का लाईट बिल माफ करावा, कामाने धामाने आम्हाला आम्ही ब मग कमवतो माणूस येतो तो आजारी पडला आहे आणि रोग रोग वाढले याच्यामध्ये. पोलीस डिपार्टमेंट किती रोगामध्ये गेले, त्याच्या त्यांना काही सवलती दिल्या का, त्यांना काही आधार दिला का त्यांनी मुख्यमंत्र्यांनी, त्याच्या मी जाहीर निषेध करतो.
कोरोना काळात शासनानेच बंद ठेवलेल्या हॉटेल्स, दुकान, ऑफिस आदींना भरमसाठ वीज बिले पाठवण्याचा अजब प्रकार करणाऱ्या वीज वितरण कंपनीचा निषेध व्यक्त करत ही बिले माफ करावी अशा आशयाचे निवेदन यावेळी विद्युत मंडळाला देण्यात आले. या प्रसंगी शरद शिंदे, दौलत धनगर, संदीप लोंढे, अर्जुन घोरपडे, विठ्ठल वाघ, खंडू सांगळे, शिवाजी गुंदाळ आदी उपस्थित होते. एस सी न्यूजसाठी अक्षय गायकवाड.
गेल्या साडे गेल्या साडेतीन महिन्यापासून कोरोना नावाचं संकट पूर्ण जगभर थैमान घालत आहे. त्यामुळे त्याला प्रतिबंध करण्यासाठी भारत आणि महाराष्ट्र सरकारने लॉकडाऊन जाहीर केला होता आणि लॉकडाऊनमध्ये कामगार असेल, शेतकरी असेल, व्यावसायिक असेल, यां यांना सर्वांना बळजबरीने घरामध्ये बसवलं होतं. त्यामुळे त्यांचं उत्पन्नाचं साधन बंद होतं आणि ह्या बंद काळामध्ये या कामगार, शेतकरी आणि गोरगरीब हातावरच्या लोकांना अव्वाचे सव्वा बिल आहेत. म्हणजे उदाहरणार्थ ज्याला पाचशे रुपये बिल असेल त्याला आज पंधराशे रुपये बिल आले. मग आमच्या शासनाला सवाल आहे की जर जनतेला उत्पन्न नसेल तर त्याने मूळ असलेलं पाचशे रुपये बिलच कसं भरावं आणि त्याच्यात तुम्ही पंधराशे रुपये बिल पाठवलं पाचशेच्या जागेवरती, मग त्याने ते कसं भरायचं? आणि त्याचबरोबर आमचं असं म्हणणं आहे की पाचशे रुपयाचं पंधराशे बिल आलं कसं? आमच्या कुटुंबामध्ये पाच माणसं असतात. उदाहरण, पाच माणसापैकी एक माणूस नोकरीला जातो किंवा व्यवसायाला जातो, घरी चार माणसं कंटिन्यू असतात. पूर्वी बी चार माणसं ते फॅन वापरतात, लाईट वापरतात, दोन बल्ब वापरतात किंवा दोन फॅन वापरतात. आणि कमवता माणूस आता लॉकडाऊनमध्ये घरी राहिला म्हणून काय पाच फॅन नाही झाली, म्हणून काय पाच बल्ब नाही झाली. मग तुम्ही हा जावई शोध कुठून लावला का कमवता माणूस घरी राहिल्यामुळं लाईट जास्त वापरली गेली म्हणून बिलं जास्त दिली? याचा आम्ही जाहीर धिक्कार करतो, निषेध करतो. म्हणून शासनाने हे काही कारण न सांगता जे वाढीव बिल आलेले ते कमी करावं. त्याचबरोबर पोलीस डिपार्टमेंटचे सर्व कर्मचारी रात्रंदिवस जीवावर उदार होऊन काम करतायत, शासकीय अधिकारी करतायत, सफाई कामगार करतायत, त्याचबरोबर आपल्या आरोग्य खात्याचे लोक करतात. यांना तुम्ही पगारच दिला नाही तर त्यांनी लाईट बिल कसं भरायचं? त्याचबरोबर छोटे व्यावसायिक जे हॉटेल आहे ते आजही बंद आहे, आजही त्यांचं शटर उघडलंच नाही, त्यांचं बल्ब पाच मिनिटं सुद्धा वापरला गेला नाही, तर मग लाईट वापरली कुठून? मग अशा हॉटेलवाल्यांना तुम्ही दहा दहा वीस वीस तीस तीस चाळीस चाळीस हजार बिलं पाठवली कसं? हा आमचा तुम्हाला सवाल आहे. त्याचबरोबर जे कोरोनाने आजारी झालेले लोक आहे, जो घरात जर एका माणसाला कोरोना झाला तर त्याच्या अख्ख्या आजूबाजूच्या लोकांना डायरेक्ट क्वारंटाईन करून ठेवलं जातं हॉट हॉस्पिटलमध्ये पंधरा वीस दिवस, महिनाभर, एकमेकाची भेट सुद्धा होत नाही. आणि मग तो कोरोनाचा रिपेअर होऊन आलेला माणूस घरी आल्यानंतर आव्वाच्या सव्वा बिल कसा भरेल?
तो जर घरातच नव्हता, त्याच्या घराला टाळा होता, तर त्याने बिल कसं भरायचं? काही कामगार स्वतःचे, काही कामगार मूळ गावी निघून गेलेले, त्यांचे फ्लॅट, त्यांचे घरं बंद आहेत, त्या घराला सुद्धा अव्वाच्या सव्वा बिल आले आहेत. म्हणून हे बंद हॉटेल असलं, बंद दुकान असताना, बंद घरं असताना आलेली जी बिलं आहेत ती पूर्णची पूर्ण माफ झाली पाहिजे. आणि कोरोना काळामध्ये उत्पन्न असल्यामुळे पूर्ण जनतेचं लाईट बिल हे माफ केलं पाहिजे, ही आमची शासनाकडे मागणी आहे. तुम्ही मुंबईच्या श्रीमंत लोकांना सवलती देताय आणि गोरगरिबांच्या घरी वसुली करताय, याचा आम्ही निषेध करतो. जर कोणी आमचं जर आमच्या गोरगरिबाची लाईट जर कनेक्शन जर कट केलं तर प्रहार जनशक्ती पक्षाच्या वतीने जशास तसं उत्तर दिलं जाईल. माफ केलं तर आम्ही शासनाचे आभार मानू, पण नाही केलं तर तीव्र आंदोलन छेडलं जाईल, याची त्यांनी दक्षता घ्यावी.